नंतर अत्यंत धक्कादायक बातमी Sangli तून आहे. Mulshi Pattern सिनेमा स्टाईलनं Sangli मध्ये हत्या झाली आहे आणि या हत्याकांडामुळे Sangli अक्षरशः हादरलाय. Sangli मध्ये Dalit महासंघाचे Sangli जिल्हाध्यक्ष Uttam Mohite यांची त्यांच्या वाढदिवसालाच हत्या झाली आहे आणि यावेळी त्यांची हत्या करण्यासाठी आलेल्या शार्या उर्फ शाब्या Shahrukh Sheikh याच्यावरही हल्ला झाल्यानं तो ठार झाला. एकाच वेळी दोघांची हत्या झाल्यानं Sangli जिल्हा हादरलाय. आधी Sangli मध्ये Garpir Chowk आत वाढदिवस साजरा करत असलेल्या Dalit महासंघाच्या Uttam मोहितेंचा गुप्तीनं सपासप वार करून खून करण्यात आला आणि त्यानंतर वार करणाऱ्या Shahrukh शेखचाही जमावाच्या मारहाणीत मृत्यू झाला. घटनास्थळावरून आढावा घेतलाय Kuldeep Mane यांनी.
Sangli शहरातील ज्या गारपीर चौकामध्ये काल खुनांच्या घटना झाल्यात त्या गारपीर चौकामध्ये सध्या आपण आहोत. हाच ते Dalit महासंघाचे अध्यक्ष Uttam Mohite यांचा हा Garpir Chowk परिसर आहे, ज्या ठिकाणी समोरच्या बाजूला आपण पाहतोय घर आहे. याच ठिकाणी काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित केला गेला होता आणि याच ठिकाणी काल रात्री 12 वाजल्या सुमारास 8 ते 9 हल्लेखोरांनी येऊन अचानक त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यामध्ये Uttam Mohite यांचा मृत्यू झालाच. मात्र या हल्ल्यावेळी हल्ला करत असताना Shahrukh Sheikh जो एक हल्लेखोर होता त्याच्या पायाला एक वार या ठिकाणी या हल्ल्यामध्ये लागला आणि त्यामध्ये त्याला देखील रक्तस्राव सुरू झाला आणि या घटनेमध्ये जो हल्लेखोर आहे Shahrukh Sheikh याचा देखील मृत्यू झालेला आहे. तर दोन खुनाच्या घटना या Garpir Chowk परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास घडलेत. सध्या आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या भागामध्ये आहे. या खुनामागचं कारण अद्याप जरी अस्पष्ट असलं तरी दोघांच्या मधील काही जुना वाद आहे का या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केलाय. या परिसरामध्ये जे काही CCTV आहे त्या CCTVच्या आधारे पोलिसांनी सध्या तपास सुरू केला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. याशिवाय या घटनेमध्ये अन्य जे काही आरोपी त्या घटनास्थळी होते, हल्लेखोरामध्ये सहभागी आहेत, त्यांचा देखील पोलिसांच्याकडून शोध घेतला जातोय. तर एक प्रकारे Sangli मध्ये मुळशी पॅटर्नची या ठिकाणी घटनेची या ठिकाणी आपण पाहतोय घटनेप्रमाणे ही दोन खुनाच्या घटना झाल्या आहेत. यामध्ये हल्ला करणाऱ्यावरती ज्या ठिकाणी हल्ला करत असतानाच हल्लेखोराचा देखील मृत्यू झाला आणि ज्याच्यावरती जे Uttam Mohite आहेत यांच्यावरती देखील हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचा देखील मृत्यू झालेला आहे. तर Sangli शहरामध्ये रात्रीच्या सुमाराच्या दोन खुनांच्या घटनेनं Sangli शहर संपूर्णतः हादरलेलं आहे आणि पोलीस ज्या हल्लेखोरांचे अन्य हल्लेखोर आहेत त्यांच्या शोधावरती आहेत. कॅमेरा पर्सन योगेश सोबत Kuldeep Mane, ABP Majha, Sangli.